कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी मधील पेपर 2 मधील बुद्धिमत्ता विषय, ज्याच्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आपण चालू केलेला आहे तो म्हणजेच कोणता की तर्क व अनुमान. तर तर्क व अनुमानमधील स्वाध्याय 9.2 जो की वेळ व घड्याळाशी संबंधित आहे, तर तो आज आपण चालू करत आहोत. तर चला चालू करूया. तर बघा, वेळ व घड्याळ यावर एकूण 20 एक्झाम्पल आहेत. त्यामधील 10 एक्झाम्पल आजच्या लेक्चरमध्ये कव्हर होतील, उद्याच्या लेक्चरमध्ये बाकीचे 10 एक्झाम्पल आपण कव्हर करूयात. तर पहिला प्रश्न बघूया. एक घड्याळ 10:10 ही वेळ दर्शवते. याच्या आरशातील प्रतिमा दिसेल अशी वेळ दाखवेपर्यंत मिनिट काटा व तास काट्याला किती वेळा ओलांडेल? तर पहिले लक्षात घ्या की आपल्याला पहिलं काय काढावं लागेल की आरशातील प्रतिमा. तर आरशातील प्रतिमा कशी काढतात बघा. तर एकूण वेळ लिहितात 11:60. ठीक आहे, 11:60 मधून 10:10 आपण वजा करूया. तर ते किती येईल बघा. तर ते येईल 60 मधून 10 गेलं 50 आणि 11 मधून 1, तर 1:50. तर आरशातील ही वेळ आली. आरशातील प्रतिमा अशी दिसेल व आरशातील प्रतिमा म्हणजे किती वाजल्यापासून आपल्याला शोधायचं आहे, 10:10 नंतर. आता बघा, 10:10 नंतर 10:55 यावेळेस तास काटा मिनिट काट्याला, मिनिट काटा तास काट्याला ओलांडेल. दुसरं म्हणजे 12 वाजता, 12 वाजता आणि 1:05, ह्या तीन वेळेस तास काटा मिनिट काट्याला ओलांडेल, मिनिट काटा तास काट्याला ओलांडेल. म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, 110 किलोमीटर अंतर ताशी 25 किलोमीटर वेगाने पार करण्यास किती वेळ लागेल? तर खूप सोपं आहे. 110ला बघा, आपल्याला तर माहिती की आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती की speed is equal to distance upon time. Speed किती आहे, आता आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे, टाईम. तर टाईम काय येईल, time is equal to distance upon speed. आता डिस्टन्स किती आहे, डिस्टन्स आहे 110 आणि स्पीड किती आहे 25 किलोमीटर प्रति तास. तर 25 चौक 100 आणि उरले 10, 25 चौक 100च येईल ते, म्हणजे किती आलं हो, तर ते आलं 4.4 तास.
तर 4.4 तास असा पर्यायच नाही, असा एकही पर्याय नाही. पहिला 4.24 हे मिनटं हे तर येणार नाही. मग आता ह्या 0.4चं कन्वर्जन आपल्याला कशात करायचं आहे? 0.4चं कन्वर्जन आपल्याला मिनटामध्ये करायचं आहे. तर ते कसं येईल बघा, 4 तासला 4 तास येईल आणि 0.4. आता 0.4 म्हणजेच लक्षात घ्या, 1 तास बरोबर 60 मिनिटे, 1 तास बरोबर 60 मिनिटे, तर 0.4 तास बरोबर किती मिनिटे? तर काय होईल, 60 आणि 0.4चा गुणाकार होईल. हे असं लक्षात ठेवा, ते येईल साइन चौक 24, म्हणजे 4 तास 24 मिनिटं असं एक येईल. आणि तुम्हाला या प्रश्नासाठी एक सोपी ट्रिक सांगतो, लक्षात घ्या काय करायचं असतं ते. तर ज्यावेळेस असं 4 आलं तर 4ला सहज सरळ 6ने मल्टिप्लाय करून टाकायचं. 4ला कितीने गुणायचं? 6ने. साइन चौक किती आलं? 24. तर 4 तास 24 मिनिटं ही एक आहे. अजून एक ट्रिक कोणती असेल बघा, लक्षात घ्या. तर आपला काय असतं बघा, एक 0 पॉईंटमध्ये ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस आपण 1 ते 100पर्यंतचे आकडे मांडत असतो. म्हणजे आपण जर वेळ पकडली आत्ताची 4.4, 4.4 ही वेळ पकडली आणि हीच वेळ आपल्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करायची. तर ह्या एकचे किती भाग झालेत? एकचे 10 भाग झालेत. ठीक आहे. मग एक भाग 0.1 हा भाग किती केवढा असेल? 6 मिनिट एवढा असेल. 0.1 भाग हा किती मिनिट एवढा असेल? तर 6 मिनिटं इतका असेल. ठीक आहे. त्या पद्धतीने आपण हे एक सोडवू शकतो. दुसरं आपण काय करू शकतो की म्हणजे 4.9 असतं तर काय आलं असतं? 4.9 असतं, तर 9 आणि 6चा गुणाकार झाला असता 9 सक 54, म्हणजे 4 तास 54 मिनटं असं आपलं उत्तर आलं असतं. पण याच्या पुढे पण पॉईंट दिला, समजून घ्या की 4 पॉईंट इथे 1 दिलं, 4.41 दिलं, तर ते कसं काढायचं? तर ह्याला 6ने गुणायचं आणि ह्या 1ला 36ने गुणायचं, तर हे आलं 24 मिनिटे आणि पुढे आलं 36 सेकंद. ठीक आहे, हे असं लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये काय, एक रेल्वे गाडी ताशी 90 किलोमीटर वेगाने रात्री 12:45 वाजता निघाली, 12 वाजून 45 मिनिटांनी निघाली, तर 495 किलोमीटर अंतरावरील निश्चित स्थळी ती किती वाजता पोहोचेल? तर बघा 495ला आपल्याला एकतर 90ने भागावं लागेल, किती येईल बघा, 9 5 45, उरले किती 45/90 म्हणजे 5.1/2 म्हणजेच किती 5 तास आणि 1/2ला जर आपण 60ने गुणलं तर 5 तास 30 मिनटं येईल. तर गाडी 5 तास 30 मिनिटांनी पुढे जाईल, म्हणजेच 12.45 मिनिटामध्ये आपण 5.30 मिनटं ॲड करूया. तर हे आलं 5, 4 आणि 3 किती आलं 7, 12 आणि 5. आता 12 आणि 5, 12 नंतरची वेळ आहे त्याच्यामुळे 12 नाही पकडलं नसतं, म्हणजे 5 वाजून 75 मिनटं. आता 5 वाजून 75 मिनटं आपण लिहित नाही, तर ह्यातून आपण काय करूया, 60 वजा करूया आणि येथे 1 मिसळूया, म्हणजेच किती येईल 6 वाजून 15 मिनटे. उत्तर काय येईल 6 वाजून 15 मिनटे. गाडी कधी निघाली आहे बघा, गाडी रात्री निघाली म्हणजे गाडी पोहोचेल कधी, सकाळी पोहोचेल, सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी, म्हणजे 3चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 बघूया. 8 वाजून 20 मिनिटांनी घड्याळाचा मिनिट व तास काट्यात किती अंशाचा कोन असेल? तर याचा फॉर्म्युला आहे बघा, काय आहे 30h minus 11/2 minute. कोन, घड्याळातील कोन. तर येथे घड्याळातील कोन काढायचा आहे 30h. H म्हणजे काय, एच म्हणजे तास आणि एच एम म्हणजे काय मिनिट. बघा एच किती दिलाय, एच दिलाय 8, 30 आणि 8चा गुणाकार होईल वजा 11/2, एम किती आहे 20, ह्या 20चा गुणाकार होईल आणि हे जे येईल ते उत्तर. आता हे आलं 240 आणि 2ने येथे 10ला म्हणजे किती होईल 110. 240 आणि 110 मधील फरक आला 130. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू. 6.37 तास याचे तास मिनिटाचे व सेकंद यामध्ये रूपांतर करा. आता हे कसं करायचं हे लक्षात घ्या. आता ज्यावेळेस आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं ती एक पद्धत झाली की फक्त पुढे 3 आलं त्यावेळेस काय करायचं. आता हे 37 आहे, 37. तर लक्षात घ्या की जो 100 भाग आहे, पॉईंटचा किती भाग, 100 भाग, 100 भाग बरोबर किती असतं 60 मिनिट असतं. 100 भाग किती इतके असते 60 मिनिटा इतके. मग आपण जर हे फ्रॅक्शनमध्ये काढलं तर बघा आपण जर ह्याला डिव्हाइडच केलं तर कितीने भाग जातो 20ने, 20 त्रिक 60, 20 पंचे म्हणजे 5 भाग.
5 भाग बरोबर किती असतं? 3 मिनिटे. 5 भाग बरोबर 3 मिनिटे, हे लक्षात घ्या. 5 भाग म्हणजेच किती? 3 मिनिटे, बरोबर. आता आपलं एक्झाम्पल बघूया. तर 6.37, 6.37 आहे, 6.37, तर 6 तास तर आलं. आता जे 0.37 आहे, 37ला आपण 5ने भागू, किती येईल? 5 7 35, 5 7 35 येईल. उरलं किती? 2/5. आता 2/5 उरलं, ठीक आहे. आता लक्षात घ्या की 7ला 3ने मल्टिप्लाय केलं आणि 2/5ला 2/5ला, आता हे जे 2/5 आहे, 3 मिनटं म्हणजे किती असतं? 180 सेकंद असतं. तर त्याला आपण 180 सेकंदाने गुणूया. हे किती आलं? 7 त्रिक 21 आणि 5ने ह्याला भागलं तर ते आलं 36, 36 दुने 72, 21 मिनिटे अधिक 72 सेकंद. आता 72 सेकंदाचं कन्व्हर्जन कसं येईल? 12 सेकंद अधिक 60 सेकंद म्हणजेच 1 मिनटं, म्हणजे 22 मिनिटे आणि 12 सेकंद, म्हणजे 6 तास, 6 तास 22 मिनिटे 12 सेकंद. पर्याय क्रमांक 3 5चं उत्तर येईल. बघा, हे एकदम अशा सहज सोप्या पद्धतीने आपण सोडू शकतो. दुसरी एक मेथड आहे, <clears throat> ती काय आहे बघा, 6.37, ह्या 3ला 6ने मल्टिप्लाय करायचं आणि ह्या 7ला 36ने मल्टिप्लाय करायचं. मग ह्या 7ला जर 36ने मल्टिप्लाय केलं, हे 252 येईल, हे येईल 18. आता हे 252 म्हणजेच किती? 4 मिनिटे 12 सेकंद. मग हे 4 मिनिटे हे ॲड होतील, 18 4 22 येईल. हे असंही सोडू शकता. 2 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती वेळा 30 डिग्री मापाचा कोन होईल? आता आपल्याला मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये प्रत्येक तासाला एक वेळा कोन होतो, ठीक आहे. प्रत्येक तासात, सॉरी, प्रत्येक तासात बघा 2 ते 6 या कालावधीत 2 वाजून 5 मिनिटं व 2 वाजून 20 मिनिटं या वेळेत 2 वेळा, म्हणजे एका तासात किती वेळा 30 अंशाचा कोन होतो, तर तो होतो 2 वेळा. तर आपल्याला किती विचारले? 2 ते 6, तर 2 ते 3 मध्ये 2 वेळा होईल, 3 ते 4 मध्ये 2 वेळा, 4 ते 5 मध्ये, 4 ते 5 मध्ये किती वेळा होईल? 2 वेळा होईल. आणि 5 ते 6 मध्ये किती वेळा 30 अंशाचा कोन होईल? 2 वेळा, म्हणजे उत्तर येईल 8 वेळा. पुढील प्रश्न बघू. घड्याळाच्या 2 काट्यांमध्ये पाऊण वाजता, आता पाऊण वाजता, ठीक आहे, पाऊण वाजता किती अंशाचा कोन होईल? ठीक आहे, बघा पाऊण वाजता मिनिट काटा 45 मिनिट पुढे सरकतो, पुढे जातो 12पासून, म्हणजे तो आता पाऊण वाजता म्हणजे किती, 1ला 15 कमी, 12 वाजून 45 मिनिटाची स्थिती आहे. पाऊण वाजता म्हणजे 12 वाजून 45 मिनिटाची स्थिती आहे. तर 12 वाजून 45 मिनिटाने तास काट्यात आणि मिनिट काट्यात किती वेळाचं अंतर आहे हे असं आपल्याला एकंदरीत विचारलेलं आहे. तो मगाशीचा फॉर्म्युला आपण 30h minus 11/2 m. आता 30 आणि एचची किंमत आली 12 आणि 11/2 येथे आलं 45. ठीक आहे, 2 ह्याला भागलं तर ते किती आलं 22.5. 22 पॉईंट आता 12 त्रिक 36 हे 360 आलं. 22.5 आणि 11चा गुणाकार करूया आपण, हे आलं 22 225, हे पण आलं 225, येथे आलं 5 7 4 2, 247.5. यातून 247.5 आपण वजा करूया. येथे आलं 5, येथे आलं 2, येथे 1, येथे 1, 112.5. तर 7चं उत्तर काय आलं? 7चं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 8, एक घड्याळ दर तासाला 6 मिनिट पुढे जाते. घड्याळ सकाळी 7 वाजता वेळेनुसार अचूक लावले तर पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? अचूक असले दोन पर्याय. आता प्रत्येक तासाला 6 मिनिटे पुढे जाते. ठीक आहे, जर आपण बघितलं सकाळी 7 वाजता, आपण बघूया ऑप्शननुसार ठरवूया. घड्याळ बघा, प्रश्न क्रमांक 8, घड्याळ सकाळी 2:30 वाजता म्हणजे 7 ते 2 वाजून 30 मिनिटं, यामध्ये किती अंतर आहे? यामध्ये 7 ते 12 5 तास, 6 7 7.5 तास. 7.5 तासाला आपण कसे लिहूया? 7.1/2. ठीक आहे, आणि एका तासात किती पुढे जात आहे? 6. तर काय होईल बघा, 7 2 14, 15/2 चा गुणाकार 600 होईल. तर हे 45 मिनटं पुढे जायला पाहिजे होतं, 42 मिनटं नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 येणार नाही. 2:30 वाजता घड्याळ 3:15 वाजल्याचे दर्शवेल. बघा 2:30 वाजता ते किती पुढे जाईल? तर ते 45 मिनिटांनी पुढे जाईल, तर ते 3:15 वाजताची वेळ दाखवेल, म्हणजे हे करेक्ट आहे. आणि 2:30 वाजता घड्याळ 45 मिनिटं पुढे जाईल, हे पण करेक्ट आहे. तर पर्याय क्रमांक 2 व 3 करेक्ट आहे, पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. तर 8चं उत्तर आलं पर्याय 2 व 3. प्रश्न क्रमांक 9 बघूया. मनोऱ्यावरील एका लंबकाचे घड्याळ प्रत्येक तासाला जितके वाजले तितके टोले, तसेच प्रत्येक अर्ध्या तासाला एक टोला देते. तर दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत घड्याळ एकूण किती टोले देईल?
दुपारी 2 वाजल्यापासून म्हणजे वेळ पकडायची आहे आणि 10 वाजेपर्यंत म्हणजे 10ची पण वेळ पकडायची आहे. तर प्रत्येक तासाला जितके वाजले तितके टोले व प्रत्येक अर्ध्या तासाला एक टोला. तर बघा 2 3 4 5 6 7 8 9 10 यांची बेरीज आली 54. तर 54 तरी ते टोले झाले. आणि 2:30 वाजता एक, 3:30 वाजता एक, 4:30 वाजता एक, 5:30 वाजता एक, 6:30 वाजता एक, 7:30 वाजता एक, 8:30 वाजता एक, 9:30 वाजता एक, 10:30. 10:30ची वेळ नाही आहे म्हणजे इथपर्यंतच मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8, 54 अधिक 8 उत्तर येईल 62. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. प्रश्न क्रमांक 10. दोन घड्याळे सकाळी 10 वाजता अचूक वेळेनुसार लावली. यातील एक घड्याळ दर तासाला 5 मिनिटे पुढे जाते व दुसऱ्या घड्याळ दर तासाला 3 मिनिटे मागे पडते. म्हणजे 11 वाजता काय असेल? 11 वाजता एका घड्याळात 11 वाजून 5 मिनिटं दाखवलेले असतील तर दुसऱ्या घड्याळात 11 वाजायला 10 वाजून 57 मिनिटं दाखवलेलं असेल. म्हणजे या दोन घड्याळात 8 मिनिटाचा फरक पडतो प्रति तासाला. 8 मिनिटाचा फरक पडतोय प्रत्येक तासाला. ठीक आहे. दर तासाला दुपारी 3:30 वाजता दोन घड्याळांच्या वेळेमध्ये किती फरक असेल? तर 10 ते 3:30 हे वेळ काढूया आपण. आता 3:30 म्हणजेच किती? 15 वाजून 30 मिनिटं आणि 10 ह्यांच्यातला फरक 5.5 तास. म्हणजे 5.5 तासला आपण कसं लिहू शकतो? 5.5. 5.5 तासात एका तासात 8 मिनिटाचा फरक, तर 5.5 तासात किती मिनिटाचा फरक? या दोन्हीचा गुणाकार आला 44 मिनिटं. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशा पद्धतीने आपण पहिले 10 प्रश्न घेतलेले आहेत. पुढील लेक्चरमध्ये उर्वरित 10 प्रश्न आपण घेणार आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.